ज्या पद्धतीने माझ्यावर आरोप करण्यात आले त्या आरोपामध्ये कुठलेही तथ्यता ते गेल्या चार दिवसांमध्ये देऊ शकले नाहीत आणि या सगळ्या प्रकरणाचे आकार हे आमदार निलेश राणे आहेत हे मात्र सिद्ध झाले खर तर या बिलबोलच्या खुल प्रकरणामध्ये आम्ही आधी आरोप केले नव्हते खुल प्रकरणामध्ये सिद्धेश शेरसाट हे आरोपी झाल्यानंतर त्याला पोलिसांनी पकडल्यानंतर ज्या पद्धतीने आमदार निलेश राणे यांनी जिल्हा नियोजनच्या बैठकीमध्ये जिल्हा पोलीस प्रमुखांना दोन वर्षाची प्रकरण तुम्ही कशी काय काढताय आणि तिथपासूनच या प्रकरणाचे आकार हे निलेश राणे आहेत खर तर माझ्या माझ्याबरोबर या सिद्धेशेसारचा एकही फोटो किंवा तो आमच्या शिवसेनेचा पदाधिकारी होता एकही फोटो किंवा पुरावे ते काल देऊ शकले नाहीत नंतर खालगीत त्यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांना सुद्धा आपल्या पद्धतीने झापलंय हे पण आम्हाला नंतर समजलं परंतु माझी राजकीय पार्श्वभूमीच्या माझ्या सामाजिक पार्श्वभूमी आपल्या सगळ्यांना माहितीच आहे याआधी सुद्धा यांचेच चुलत काका अंकुश राणे यांच्या खून प्रकरणात सुद्धा माझ्यावर आरोप करण्यात आला होता छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळा पाडल्याप्रमाणे माझ्यावर आरोप करण्यात आला आणि काल पण माझ्यावर पुन्हा आरोप करण्यात आले माझे दोन्ही मोबाईल नंबर हे सामान्य लोकांपर्यंत या जिल्ह्यातल्या लाखो लोकांपर्यंत माझे आहेत आणि त्या मोबाईलचे लोकेशन सीडीआर आपण कधीही तपासा आपलेच पक्षातील गृहमंत्री आहेत आपले वडील खासदार आहेत जिल्ह्याचे पालकमंत्री आपले भाऊ आहेत त्यामुळे हे कधी सीडीआर तपासा गुन्हेगारी प्रवृत्तीच्या गुटखा माफियांबरोबर वाळू व्यवसायिकांबरोबर जसे आपण आता वाळू व्यवसायिकाकडनं महिन्याला तीन हजार रुपये हप्ता घेण्याचं ठरवलं आहे आपले आशीर्वादामुळे कारण आपण त्यांचे दाखा असल्यामुळे आज महिन्याला तीन हजार रुपये हजारो गाडीकडनं डम्परचे आपले जे काल प्रेसला उभे होते आपल्या बाजूला त्यांच्या माध्यमातून महिन्याला तीन हजार रुपये त्याप्रमाणे बीडमध्ये राखेमध्ये पैसे गेले जातात त्याचप्रमाणे वाळूमध्ये आपले कार्यकर्ते पैसे गोळा करत आहेत हे सगळ्या जिल्हावासियांना माहिती आहे आणि त्यामुळे माझी पार्श्वभूमी आपल्याला माहिती असताना तुमची पार्श्वभूमी सुद्धा माहिती आहे संदीप सावंत आपल्याच कार्यकर्त्याला कशा पद्धतीने आपण मारलं आणि मुंबईत देऊन त्याला कशा पद्धतीचे जा अत्याचार केलेत आणि त्यानंतर आपल्याला कसा गुन्हा जोडून आहे हे सगळ्यांना माहिती आहे सिंधुदुर्ग किल्ल्यावरच्या राड्याप्रमाणे सुद्धा आपल्याला आपल्यावर आपण ज्या पद्धतीने मागला ते सगळ्यांना माहिती आहे आणि त्यामुळे आपली कशी पार्श्वभूमी आहे ही सगळ्या लोकांना माहिती आहे त्याचबरोबर आपल्या कुटुंबाची पार्श्वभूमी गुन्हेगारी कशी आहे हे मी सांगत नाही तर आताचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी भर विधान परिषदेमध्ये रेकॉर्डवर सांगितलेले आहे आणि त्यामुळे माझ्या पार्श्वभूमीच्या तुमची पार्श्वभूमी कशी आहे सगळ्या महाराष्ट्र जनतेला माहिती आहे आणि त्यामुळे एका सामान्य कुटुंबातल्या न्याय मिळत असेल तर आपण त्यांच्यावर आरोप करतो की दोन वर्षांनी कुटुंबाने तक्रार कशी काय केली तर तुम्ही लोकप्रतिनिधी म्हणून तुम्ही त्या कुटुंबाच्या पाठीशी राहिलं पाहिजे होत परंतु आपण आज या अनेक आपण उपक्रम साजरे केले आहेत फोटो या ठिकाणी आहेत आपल्या आपल्या फेस हे फोटो आहेत त्याचबरोबर आपण त्यांना कशा पद्धतीने आशीर्वाद देत आहे हे पण या ठिकाणी आपण त्यांना कसा आशीर्वाद देत आहे तू काही कर मी तुझ्या पाठीशी आहे हा फोटो पण आपल्यासमोर या ठिकाणी आहे त्यामुळे या प्रकरणामध्ये आपणच त्यांचे आकामात आणि अशी प्रकरण करा मी तुमच्या पाठीशी असं तुम्ही सांगण्याचा प्रयत्न करत होता जर हे प्रकरण आम्ही बाहेर काढलं नसतं आणि त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये माझी चौकशी खुल्या तुम्ही कुठली या ठिकाणी करा आज गेल्या सहा महिन्यानंतर आपण निवडून गेल्यानंतर आपल्या निवडणुकीसाठी प्रयत्न करणारे भारतीय जनता पार्टीचे जे कार्यकर्ते होते ते काल कुठलेही आपल्या बचावासाठी नव्हते कारण त्यांना माहिती आहे की ह्या शिरसा किंवा तुमच्यावर आणि दोन चार लोक फिरत आहेत ज्यांच्यावर हद्दपारीचे प्रस्ताव आहेत रेकॉर्डवर आहेत त्यांना तुम्ही घेऊन फिरताय आणि त्यामुळे या सगळ्याला भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांचा पाठिंबा नव्हते हे कालच्या पत्रकार परिषदनं आम्हाला दिसलंय परंतु आज आम्ही हा वर्ष लोकप्रतिनिधी असताना कुठल्याही दारू व्यवसायाबरोबर गुटखा व्यावसाय बरोबर मटक्यावाल्याबरोबर आमचे कुटुंब नव्हते आता आपण आल्यानंतर हे सगळ्यांचे आकाव होण्याचा प्रयत्न करताय आणि माझ्यावर आरोप करण्यापेक्षा तुम्ही ज्याप्रमाणे कायदा सुव्यवस्था व्हायची पाहिजे तर ज्या लोकांवर तुमच्या जवळच्या लोकांवर ज्यांचे तुम्ही आखा आहात त्यांच्यावर रद्दबारीचे प्रस्ताव लवकरात लवकर पोलिसांना जे आपण थांबवले ते पोलिसांनी करावयाचं आपल्या माध्यमातून वाज़। पोलिसांना सुद्धा आवाहन या ठिकाणी करतोय याआधी सुद्धा आपण माहितीच असेल की त्यांचेच कार्यकर्ते सुदन बांदवडेकर रावजी बंजू यांच्यावर कशा पद्धतीने हल्ले झाले आणि त्यामुळे ह्यांचा इतिहास आता पुन्हा सिद्धुर्गत वेगळा सांगण्याची गरज नाही एवढंच या निमित्ताने सांगतो निलेश राणे म्हणतात की दोन हजार नऊ पासून सिरसाड आणि नायकांचे संबंध होते त्यांचे सीडीआर रिपोर्ट चेक करा पुढे माझं ते आव्हान आहे आधी पाच दिवसापूर्वी त्यांनी सांगितलं हो की वैभव नायकाजवळ शिरसाटचे फोटो आहे पाच दिवसानंतर सुद्धा ते एकही फोटो दाखवू शकत नाहीत त्याचप्रमाणे माझे सिनियर माझे मोबाईल नंबर पोलिसांकडे आहेत सगळ्या लोकांकडे आहेत आपल्या मतून पुन्हा पोलिसांवर येतो परंतु तुम्ही जर तुमच्या जिंबत असेल तर तुमचे फोनचे कॉल डिटेल तुम्ही उघड करा म्हणजे शिरसाटबरोबर तुमचे कसे संबंध आहे हे लोकांसमोर सुल किंवा पोलिसांनी सुद्धा शिरसाडांचे बॅकअप घेतले तर कोणाकोणाशी कॉन्टॅक्ट केला होता आणि त्यांना कोणाकोणाचे फोन आले होते कोणी त्यांना वाचवण्यासाठी प्रयत्न केला होता हे सगळं या ठिकाणी दिसून प्रसिद्ध दोन वर्षापूर्वी ज्याचा खून झाला त्या नायकांना समजत होता समज त्यांनी त्यावेळी आवाज काय उठवला नाही असं देखील घ्या असं नाही माझं आव्हान आहे मी पोलिसांनी मला कधी बोलवलं तर कारण मला माहिती आहे की तुम्ही येण्याप्रमाणे अनेक प्रकार प्रकारातून मला या ठिकाणी गुंतवण्यासाठी मला वेगवेगळ्या प्रकरणामध्ये आढळण्याचे प्रयत्न करतायत आपली सगळी टीम लागलेली आहे आपली सगळी सत्ता लागलेली आहे परंतु मी एक सामान्य कार्यकर्ता आहे लोकांचे प्रश्न घेऊन लोकांमध्ये येत असतो आज या कोण प्रकरणामध्ये मी पहिल्यांदा सांगितलं की या खून प्रकारचा तपास किंवा तक्रार आम्ही केली नव्हती या प्रकरणाची वाचा ही शिंदे गटातील दोन या हक्कांच्या दोन कार्यकर्त्यांच्या भांडणामुळे ही लोकांसमोर आली या कुटुंबिया दुर्दैवान कुटुंबियांमध्ये कोण नाही त्यांचे सक्षम माणूस नाही आहे त्यांनी पण तक्रार केली की आम्ही पण तक्रार केली किंवा कि, पोलिसांनी सुद्धा हे प्रकरण केलं नाही हे प्रकरण ह्या आकांच्या दोन कार्यकर्त्यांच्या वर्चस्वावरून हे प्रकरण बाहेर आहे आणि की की प्रकरने प्रकरने हे प्रकरण झाल्यानंतर विसरला अटक झाल्यानंतर त्या शिद्धे शिरसाटला वाचवण्याचा प्रयत्न करणारे आक्कामुळे हे प्रकरणामध्ये आम्ही भाग घेतला जिल्हा नियोजनच्या बैठकीमध्ये किंवा स्थानिक चॅनलला मुलाखत देताना त्यांनी सांगितले की दोन वर्षाचे प्रकरण पोलीस का उकडत आहेत आणि दोन वर्षापूर्वीच उकडलेलं प्रकरण हे एक प्रकरण होतं अटक झाल्यानंतर त्यामुळे या प्रकरणाला आम्ही वाचा फोडली आणि आम्ही या प्रकरणाच्या पुढे सुद्धा या ठिकाणी जाणार आहोत वैभव नाईकांना या प्रकरणात मात नाही त्यांनी जर त्यांना माहित हत्या झाली आहे हत्या झाली तर त्यांनी तो व्हिडिओ टाकला तो पोलिसांकडे का नाही हत्या झाल्यानंतर जो व्हिडिओ आला तो समाज माध्यमातूनच पहिल्यांदा प्रसिद्ध झाला चॅनलमध्ये आणि त्यानंतर तो मी माझ्या फेसबुकच्या माध्यमातून ट्विट केला आणि त्याला त्या प्रकरणाला वाचाल राज्यपण पोचली आणि त्यामुळे त्यानं माफी मला तुमच्याकडनं नाही आहे त्यामुळे त्या प्रकरणाची वाच फोडल्यामुळे आरोप करतायत आणि त्यांच्या आणि फोटो माझ्याकडे आहेत त्यांच्याबरोबरचे पण आता हे फोटो एवढ्यापुरते बरे आहेत एवढ्या पुरते त्या फोटोप्रोसे आम्ही थांबतो आणि येणाऱ्या काळामध्ये आम्ही त्या कुटुंबियांच्या त्याच कुटुंबियांच्या नाही तर अनेक प्रकरण जिल्ह्यात सुरू आहेत त्या प्रकरणामध्ये जरी कोणी असेल तरी आम्ही आमच्या मदतीने विरोध करण्याचं काम आणि त्या लोकांचे लोकांनी निश्चित करू साहेब दहा वर्ष वैभव देत होता का आणि का माझे फोन माझा ह्या वर्षामध्ये माझे अनेक कार्यक्रम या मतदारसंघामध्ये चालेल एखाद्या कार्यक्रमाला एक रुपया तरी कोणाकडे घेतला असं त्यांनी सांगावं या उलट यांच्या अनेक कार्यक्रमात दहीहंडी असून देत नरकासूर स्पर्धा असून देत वाढलेलं असून देत अनेक कार्यक्रमा कार्यक्रमाला ह्या सिद्धेश्वर सरांनी पैसे दिले ताकांना हे जग जाहीर आणि त्याचे फोटो सगळे आहे अवैध धंद्यावाल्यांना वैभव नाही त्यांनी पोचले असेल आता अवैध धंदे हे सगळे आरोपाला तुम्ही तुमचं सरकार आहे मी आधी एका तरी पैशावर सीडीआरमध्ये एका अवैध धंद्यावाल्या बसतील तर तुमच्यावरचे फोटो आम्ही दाखवू शकतो साहेब सातत्याने दोन शिंदे गटांच्या कार्यकर्त्यांचं नाव घेतात नेमके कार्यकर्ते कोण आहेत ते तुम्हाला माहिती आहे का त्यांची नावं तुम्हाला माहिती आहेत योग्य वेळी सगळ्यांना माहिती आहे योग्य वेळी त्यांची नाव आपण सिंधुदुर्गची बीड सोबत तुलना करून सिंधुदुर्गची बदनामी करताय असं देखील आजकाळ आलोच नाही नाही गुन्हेगाराच्या प्रवृत्तीनंतर जर गुन्हेगारी करत असेल तर आम्ही त्याविरोधात आवाज उठवणं ही बदनामी होऊ शकत नाही बदनामी कोण करत आहे की उद्धव महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंना दिल्या देणार नाही वैभव नाईकांना जेलमध्ये टाकणार त्यांना त्यांच्या घरांना डाळ रोखणार या सगळ्या गोष्टी कोण करतायत त्यामुळे ते बदनामी करतायत आम्ही अन्यायाच्या विरुद्ध लढतोय आणि आवाज उठवतोय आता ना सावडाच्या प्रकरणात काय करू एक, एक, एक थोडा आहे लाडकी बहीण योजनेचे एकवीसशे रुपये योग्य वेळी देणार त्याशिवाय जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीत आम्हाला मतं मिळणार नाहीत याची तुम्हाला आम्हाला माहिती आहे वैद्यकीय शिक्षण मंत्री असं वक्तव्य केलं तर कालच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये लोकसभेच्या निवडणुकीच्या पराभवानंतर त्यांना माहिती होतं की आपण या योजना जाहीर झाले तर आपला पराभव होणार आहे आणि म्हणून लाडक्या बहिणींना जे लाडकी बहीण सगळ्या बहिणींना पैसे दिले आज जवळजवळ राज्यातील तेवीस लाख महिलांचे पैसे आज कमी केले आणि या महिन्यात आता पाचशे रुपये देणार म्हणून सांगितले आहेत त्यामुळे निवडणुकीकृत्या महिलांचा वापर केला महिला त्यांना निवडणुकीमध्ये निश्चित धडाशी करतील म्हणून स्थानिक स्वराज्या निवडणुका घेत नाहीत आज हसंत भुषांनी हसंत भुषिवानी आपली जी काय सत्ताधारी आमदारांमध्ये ज्याची भूमिका आज मांडली आहे आणि परंतु ही लोकांनी आणि महिलांनी याचा विचार करून घेणाऱ्या निवडणुकीमध्ये त्यांचा पराभव झाल्याशिवाय राहणार नाही सर स्वारगेट बलात्कार प्रकरणी एसटी बस स्टँड मधल्या जुन्या भंगारात पडलेल्या एसटी बस आहेत त्या अद्यापही ना हटवलेल्या नाहीत तशीच परिस्थिती इतरही बस डेपो मध्ये आहे परिवहन मंडळ जे आहेत कुठेतरी दुर्लक्ष करते असं वाटत काय तपास सुरू होता सॉरगेटच्या महिलेवर अत्याचार झाल्यानंतर तर, तर, तर एखाद्या अशा अत्याचारानंतर ती जो काय ठिकाण असतं मग गाडी असेल घर असेल हॉटेल असेल त्या सगळ्या खुल्या के सील केल्या जातात परंतु झालं नाही त्याच्यामध्ये आहे परंतु आपण काही त्याप्रमाणे दुसऱ्या नाही नाहीत तर हायवेला अनेक गाड्या उभ्या असतात अनेक वर्ष उभे असतात त्यामुळे अशी सुद्धा अवैध व्यवसाय होऊ शकतात एक्साईजच्या बाहेर अनेक गाड्या उभ्या असतात त्यामुळे पोलिसांच्या आणि जप्तकरी अनेक वेगवेगळ्या ठिकाणी उपलब्ध असतात त्यामुळे अशा पर्यावरण विभागाने सगळ्यांनीच कारवाई केली पाहिजे तरच हे असे गुन्हे आहेत ते असेल शक्तीपीठ महामार्गाला विरोध होतोय पर्यावरण प्रेमी असतील नागरिकांनी याला विरोध केलाय शिवसेना म्हणून तुमची भूमिका काय नाही शिवसेना म्हणून आमची भूमिका पहिल्यांदा असते की आम्ही कुठल्याही गोष्टीला विरोध करत नाही जर स्थानिक लोकांनी एखाद्या गोष्टीला प्रकल्पाला रस्त्याला के विरोध केला तर तो योग्य असेल तर शिवसेना त्यांच्या पाठीशी ठामपणे उभे राहणार आहे आणि शिवसेनेची भूमिका नेहमीच असते सावडाव महिलेचा सा विनय आणि महाराण प्रकरणामध्ये अद्यापही पोलिसांकडनं आरोपींना अटक झालेली नाहीये सदरचे आरोपी हे राजरोजपणे पोलीस स्टेशनला ज्या दिवशी गुन्हा घडला एकशे बाराला ज्यावेळी नैना सावंत यांनी फोन केला आणि त्या पोल फोन नंतर पोलीस सावडामध्ये पोहोचलेले होते आणि ते पोहोचल्यानंतर सुद्धा संबंधित आरोपी पोलीस स्टेशनला मी स्वतः पाहिलेले आहेत त्यांच्या सीसीटीव्ही मध्ये सुद्धा त्याचं फुटेज त्या ठिकाणी मिळेल आणि पोलिसांनी त्यांना जाऊ देणं म्हणजे पोलीस त्या ठिकाणी पोली दबावाखाली काम करत आहे एकंदरीत पोलिसांसोबत ग्रामीण रुग्णालयातील असेल किंवा जिल्हा रुग्णालयातील डॉक्टरांची यंत्रणा सुद्धा सत्तारुढ पक्षाच्या दबावाखाली आहे कारण एवढी गंभीर दुखापत होऊन आज सात दिवस नयना सावंत आणि वैभव सावंत हॉस्पिटलमध्ये आहेत पण अद्यापही असलेले संबंधित डॉक्टर त्यांचा गंभीर दुखापत आहे अशा प्रकारचा दाखला देत नसल्यामुळे पोलीस सांगते की आम्ही तीनशे सात लावू शकत नाहीये आणि म्हणून ह्या याला डॉक्टर आणि पोलीस हे संगणमताने सावडाव प्रकरणामध्ये विनयभंग असेल किंवा या ठिकाणी जे मारण असेल यामध्ये डॉक्टर आणि पोलीस हे या ठिकाणी आरोपी जे आहेत सावडाव मध्ये जे आरोपी आहेत यांना वाचवण्याचा संगणमताने प्रयत्न आहेत आणि यामध्ये जी मारण या झालेली जी आहे यामध्ये जे सावडावमध्ये धरणाचं काम जे चालू आहे हे नियमाला धरून चालू नाही म्हणून नैना साहू आणि वैभव साहू हे सामाजिक कार्यकर्ते आणि माहिती कार्यकर्ते हे हायकोर्टामध्ये या धरणाच्या विरुद्ध गेलेले आहेत आणि ह्या सावडाव ग्रामपंचायतीची जी, जी भ्रष्टाचाराची प्रकरण त्यांनी बाहेर काढलेली आहेत स्ट्रीट लाईटचं असेल रस्त्याची असेल यामध्ये काम बिलं काढलेली आहेत हे माहिती अधिकारात उघड झालेलं आहे आणि त्याच रागाने तिथले असलेले उपसरपंच दत्ता काटे आणि त्यांचे सहकारी जे आहेत चार ते पाच सहकारी जे आहेत त्यांनी या पद्धतीने त्यांना मारहाण केलेले आहेत नैना सावंत यांना त्या ठिकाणी ज्या पद्धतीने विनयभंग केलेले आहेत त्यांचे असेल किंवा टी शर्ट काढून त्यांना जी मारहाण केलेली जी आहे त्याचाही या ठिकाणी कुठच्याही पद्धतीने आज महिलांबद्दल जे सांगता हे सरकार संवेदनशील आहे एकंदरीत तुम्ही कोणी काही करा आम्ही तुम्हाला पाठीशी घालू याचमुळे आज या ठिकाणी ही दहशत मारलेली आहे पण निश्चित यामध्ये सावडाव प्रकरणामध्ये जर पोलिसांनी योग्य कारवाई नाही केली तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने योग्य तो निर्णय किंवा योग्य तो न्याय देण्याचा प्रयत्न मार्फत केला